नमस्कार. जमिनीची कागदपत्र आणि त्यामधल्या नोंदी अनेकदा थोड्या गोंधळात टाकणारे असतात, नाही का?
हो, अगदी खरंय.
आज आपण अशाच एका महत्वाच्या नोंदीबद्दल बोलणार आहोत, सात बारा उतार्यावरची इनाम वर्ग सहा ब ही नोंद. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण समजून घेऊ की ही नोंद नक्की आहे करी काय, तिचा अर्थ काय, इतिहास काय आणि आज त्याचा काय परिणाम होतो.
हो, नक्कीच. आणि ही फक्त अशी एक अ, काय म्हणतात त्याला, टेक्निकल नोंद नाहीये. याच्या मागे महाराष्ट्राचा जमिनीचा इतिहास आहे, कायदा आहे, बराच मोठा पट आहे खरं तर. विशेषतः महार वतन जमिनींच्या संदर्भात ही नोंद जास्त महत्वाची ठरते.
महार वतन म्हणजे काय नेमकं? अम, या जमिनी कशासाठी दिल्या जायच्या पूर्वी?
हां, तर असं होतं की म्हणजे स्वातंत्र्य मिळायच्या आधी आणि त्याही पूर्वी गावांमध्ये काही विशिष्ट सेवा पुरवल्या जायच्या. त्या सेवांसाठी काही कुटुंबांना जमिनी दिल्या जात. यालाच वतन म्हणायचे. आता महार समाजातील लोक जी काही गावची कामं करायची, म्हणजे रखवाली असेल किंवा निरोप पोचवणं, साफसफाई, अशा अनेक महत्त्वाच्या सेवांसाठी त्यांना जमिनी इनाम म्हणून मिळायच्या.
अच्छा.
आणि ही सेवा ती वंशपरंपरागत चालायची, म्हणजे पिढ्यानपिढ्या, आणि जमीन हा त्या सेवेचा मोबदला असायचा.
अच्छा, म्हणजे सेवा आधारित जमीन होती ही.
हो.
मग स्वातंत्र्यानंतर काय झालं या वतन पद्धतीचं? इथूनच इनाम वर्ग सहा ब नोंद आली का?
हो, अगदी बरोबर. इथेच मोठा बदल झाला. भारत स्वतंत्र झाल्यावर सामाजिक समानता आणण्यासाठी आणि जमीन सुधारणांसाठी सरकारने अनेक जुन्या पद्धती रद्द केल्या. याच अंतर्गत साधारण एकोणीसशे पन्नास साली मुंबई परगणा आणि कुलकर्णी वतन रद्द करण्याबाबतचा कायदा आला आणि मग पुढे इतरही संबंधित कायदे आले. त्यानुसार ही वतन पद्धत संपवण्यात आली, म्हणजे कायद्याने बंद केली आणि या जमिनी सरकारी मालकीच्या झाल्या.
अरे बापरे! पण मग जे मूळ वतनदार होते त्यांचं काय? त्यांच्या जमिनी गेल्या का त्यांच्या हातून?
नाही, तसं नाही झालं. कायद्याने त्यांना एक संधी दिली होती. जी व्यक्ती किंवा कुटुंब ती जमीन प्रत्यक्ष कसत होतं, त्यांना एक ठराविक रक्कम भरायची होती. त्याला कब्जे हक्क रक्कम म्हणतात, म्हणजे जमिनीवरचा वहिवाटीचा हक्क कायम ठेवण्यासाठी भरायची रक्कम. ती भरून ती जमीन पुन्हा त्यांच्या नावावर करून घेता येत होती. पण पण आता ती जमीन पूर्णपणे खाजगी मालकीची नव्हती राहिली.
पण
म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आला ना, त्या अंतर्गत या जमिनींवर काही निर्बंध आले.
अच्छा, म्हणजे इथे तो संबंध इनाम वर्ग सहा ब या नोंदीचा. ही नोंद नक्की काय दाखवते मग?
अगदी बरोबर पकडलत. सात बारा उतार्यावर तुम्ही बघाल तर कब्जेदार सदरामध्ये सरकारचं नाव असतं आणि त्याच्या खाली मूळ इनामदाराचं किंवा त्याच्या वारसांचं नाव दिसतं.
तिथेच ही इनाम वर्ग सहा ब अशी नोंद आढळते. याचा स्पष्ट अर्थ हा आहे की जमीन मूळची वतन इनाम जमीन आहे आणि त्यामुळे तिच्या हस्तांतरणावर किंवा विक्रीवर शासनाचे निर्बंध आहेत. हे फक्त महार वतनापुरतं नाही हं, रामोशी किंवा इतर गाव कामगारांना दिलेल्या जमिनींसाठी पण असू शकतं.
अच्छा, हे निर्बंध म्हणजे नेमकं काय असतं? म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याला अशी जमीन विकायची असेल तर काय प्रक्रिया आहे?
यात सगळ्यात महत्त्वाचा निर्बंध म्हणजे अशी जमीन विकायची असेल किंवा हस्तांतरित करायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी लागते किंवा त्यांनी अधिकार दिलेला अधिकारी, म्हणजे बहुतेक वेळा तहसीलदार असतात, त्यांची पूर्वपरवानगी आवश्यक आहे.
नुसती परवानगी नाही, म्हणजे अर्ज वगैरे करावा लागतो?
हो हो, रीतसर अर्ज करावा लागतो परवानगीसाठी.
आणि या परवानगीसाठी काही फी किंवा शुल्क वगैरे भरावं लागतं का?
हो, लागतं ना. परवानगी मिळवण्यासाठी जमिनीचा जो काही चालू बाजारभाव असेल त्याप्रमाणे सरकारकडे नजराणा रक्कम भरावी लागते.
नजराणा?
हां, नजराणा म्हणजे तुम्ही एक प्रकारची शासकीय फी समजू शकता किंवा अधिभार. ही रक्कम भरल्याशिवाय आणि परवानगी मिळाल्याशिवाय तो जमिनीचा व्यवहार कायदेशीर मानला जात नाही.
बापरे, म्हणजे ही प्रक्रिया बरीच किचकट आहे म्हणायची. परवानगी, मग ती नजराणा रक्कम, आणखी काही अटी आहेत का यात?
हो, अजून एक महत्त्वाची अट आहे. तहसीलदार हे पण तपासतात की जमीन जी व्यक्ती खरेदी करत आहे ती व्यक्ती शेतकरी आहे की नाही.
अच्छा, असं होय?
हो, कारण मूळ उद्देश हाच असतो की शेतजमीन शक्यतो शेतकऱ्याकडेच राहावे. त्यामुळे खरेदीदाराला तो शेतकरी असल्याचे पुरावे सादर करावे लागतात आणि जमीन मालकालाही काही प्रतिज्ञापत्र द्यावी लागतात, म्हणजे मालकी हक्काबद्दल किंवा जमीन संपादित नाहीये वगैरेबद्दल.
हम्म. हे सगळं बघता इनाम वर्ग सिक्स ब ही नोंद म्हणजे जमिनीच्या मालकी हक्काला एका विशिष्ट कायदेशीर चौकटीत ठेवते असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे फक्त सातबारावर नाव असणं पुरेसं नाहीये.
अगदी बरोबर. ही नोंद त्या जमिनीचा इतिहास आणि तिच्यावरची कायदेशीर बंधनं याची सतत आठवण करून देते. वतन पद्धती जरी कायद्याने रद्द झाली असली तरी तिचे जे काही अवशेष आहेत ते या नोंदींच्या रूपात आजही जमीन व्यवहारांवर प्रभाव टाकतात.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण पाहिलं की इनाम वर्ग सिक्स ब ही नोंद म्हणजे ऐतिहासिक काळात सेवांसाठी दिलेल्या जमिनींशी संबंधित आहे आणि वतन निर्मूलन कायदा व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार तिचं नियमन होतं. महत्त्वाचं म्हणजे विक्री किंवा हस्तांतरणासाठी तहसीलदार परवानगी आणि नजराणा रक्कम आवश्यक आहे.
अगदी. आणि हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की या सगळ्या कायदेशीर बाबींची पूर्तता न करता जर व्यवहार केला तर तो अवैध ठरू शकतो. त्यामुळे जमिनीच्या कागदपत्रांची, नोंदींची सखोल माहिती असणं किती महत्त्वाचं आहे हे यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतं.
हो, खरंच ही माहिती अनेकांना नक्कीच उपयोगी पडेल.
जाता जाता एक विचार मनात येतोय. वतन पद्धती संपून इतकी दशकं उलटली आहेत, पण जमिनीच्या एका साध्या नोंदीच्या रूपात ती आजही आपल्यासमोर आहे.
याचा अर्थ भूतकाळातल्या सामाजिक रचना आणि कायदेशीर व्यवस्था आजही जमिनीची मालकी, तिचे व्यवहार आणि कदाचित गावागावातले जे संबंध आहेत त्यावरही नकळतपणे कशाप्रकारे प्रभाव टाकत असतील यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?